तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओ सर्वांचं स्वागत आहे आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ मित्रांनो बघा, आपण शिबोट आणलेला आहे. हा बघा, हा शे तर शेतात पाणी आलेलं आहे, तुम्हाला दिसतंय. हा बघा, आम्हाला दाखव.
बोईट मावरा पण खूप आलाय.
हा बघा, ह्याच्यात आता आपल्याला आपल्याला जाला लावायचा आहे. मित्र बोईट मावचा माहुरा आपल्याला भेटणार आहे. हा बघा, नवीन शिबोट आणलेला आहे आपण. तर पटकन लावून घेऊया जाला, पाणी भरपूर आलेलं आहे, तर मी लावतो जाला.
जेटी दाख.
नवीन जाला बघा किती मच्छी आपल्याला दिसते ह्याच्यात, किती भेटतात ते बघू. इथं बांधून
बोईट मावरा मिळणार शंभर टक्के आहे, गॅरंटी आहे. बघा बोईट शंभर टक्के बोईट मिळणार, गॅरंटी आहे बोटाची. आणि परेश बघा तिकडं खूपच लांब लांब जाला लावत आहे. बोईट मावरा शंभर टक्के मिळणार. अरे तिकडनं परत तशी जातात. होय आई,
चेसला.
अरे तिकडनं जातात हो बाई, ह्या इकडनं जातात आगली. आणि ही पहा बोलटा चेचली. बोईट मावरा पण खूपच आहे.
हा बघा,
झाले चटकन खाली पण बोईट आहे.
जाला एवढा पातळ आहे. ते पिशवी घे. ह्याच्यात आपल्याला बोईटं मिळाली ती बघा, पहिल्याच ह्याच्यात मला दिसत आहे.
पहिल्याच ह्याच्यात काम फिट होणार.
तर चला दुसरं जाल लावायचं, बघू त्याला काय काय. पटकन जाऊया, तर सर्व मच्छी जाईल त्या. हो गुतले गुतले, चला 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 परा पटकन गुतले.
गुतले गुतले गुतले
बघूया कुठे कुठे गुतले ते. हा बघा मित्रांनो, बघू. हा बघा,
मित्रांनो, तिकडे तर बोलत जाम आहे.
तो झाला.
बघा मित्रांनो, शिंगाली अडकले, शिंगाली डेंजर.
मोठा साईज.
बघा हे बघा तीन तीन, हे बघा बघा हे बघा तीन तीन आहे. दाख हे बघा तीन तीन मासे, चार चार बघा भरलाय पूर्ण जाला. तर आता मग काढून घेऊया.
कटला कटला कटला.
कसला आहे सर्व.
एक टाकला काय
एक शटकला
गुंतलेला नाही तो जास्त. असा परेश डायरेक्ट झाला असा आहे, फिरवा फिरवू नको. हा नेमकाच आहे.
चालू आहे ना, आपले चालू आहे ना.
हो चालू आहे त्याकडे. तीन मिनिटं एकेचाळीस मिनिटं सेकंद झाले.
हां चालू आहे.
ती तिथली नाही चालू झाली ती बोलटाची पहिला बोईट भरला.
दोन झाली.
अहो गुतला वाटतंय.
हे बघा मित्रांनो, तिथे दोन बोट आहेत. इतका तिथून ते बघा दोन अडकलेले आहेत. करकांडा सुद्धा आहे एक मोठा. हा बघा मित्रांनो, करकांडा बघा किती मोठा आहे.
काटे पण खूप असतात त्याला.
बघा इथं बोट सुद्धा आहे.
असं आहे. हम्म. तिकडे पण अडकलेला पुढं.
जाला फाडला. आतना जा आतना.
बघा इथे एक बोईट आहे. हा बघा, ते दिसतंय ना अमोल मच्छी.
हो हो दिसतंय म्हणजे काय.
हा बघा करकांड आहे त्याच्यात एक छोटा.
दाखव परेश. बघा परेश कसा सोडतोय करकांडा. हा बघा, झूम केलंय जरा.
तिकडे त्या जरा काय आहे का बघूया. हा बघा, तो जवळ ये. एक आहे चसला. हा बघा मित्रांनो, हा किती मोठा आहे कटला बघा.
सावकाश कर, उलटा गेलास तर पडत. हम दाखव परेश.
हा बघा मोठा मिळालेला आहे.
सवाली जाम हो. आखवी घेऊन ये.
हा सुट्टा आता. चला जाऊया त्याचा आहे का बघूया. बघा एक आहे मित्रांनो. मित्रांनो हा बघा तोंड बघा, अंडी आहेत त्याच्या. बघा मित्रांनो, अंडी तोंडामध्ये माशाची आहेत. ही बघा त्या माशात, ही बघा तुम्हाला दिसतात, ही बघा अंडी आहे ती. आपण घ्यायचा नाही त्याला, सोडायचा. अंडी घ्यायचा नाही त्याला, सोडायचा आपण. जाऊ दे. दुसरा काय आहे का बघूया त्याच्यात.
पप्पा पप्पा, तू बघा, तू बघा, तू बघा, तू बघा, तू बघा. ओ पप्पा, तू बघा यो.
मित्रांनो, हा मित्रांनो बघा इथं बोईट अडकलाय. हा बघा, हा बघा बोईट, बोईट इथं जर झूम करा मच्छी दिसते का? हे बघा बोईट, हा बघा बोईट काढला का लगेच परत जवळ घ्या. हे बघा मित्रांनो इथं दोन दोन चेचले आहेत. हे बघा झूम करून दाखवा. हे बघा तीन तीन चिंबोरा सुद्धा आहे बघा. बघा एक चिंबोरा, तीन चेचले, एक करकांडा, भरपूरच आहेत. हे बघा दिसले. बघा इथे एक आहे. हा बघा बोईट, बघा भरपूरच आहेत मित्रांनो. हे बघा आपल्याला मिळालीत, अजून आपण ठेवलेला आहे तो बोईट मावला बघा ह्याच्यात आहे, दाखवतो तुम्हाला उचलून. हे बघा हे आता सुरुवातीला बघा एवढी मिळाली. हा बघा हा मोठा कट कटला आहे बघा किती मोठा आहे. आणि बघा हा करकांडा, ही दोन साईज सर्वात मोठी आहे. आणि बोईट ही बघा हा बोईट आहे. तर ठेवूया आपण आणि नंतर परत जाऊ आपण. तर थोडा वेळ आपण थांबूया.
खेलबेल मस्त हो, खायला मजा वाटतं हो.
हा
खेलवेल बोयटा नाही, करकांडे चेचले.
हा हे सांगितलं. हा हे बघा मित्रांनो, अय्या, अय्या, हे बघा चार चार, हे बघा चार चार बोट कटले बघा, चार चार मिळाले आपल्याला. तर चला दुसऱ्या जाळ्यात बघूया. हे बघा मित्रांनो, तीन तीन आहे ते बघा. हा बोईट बघा खाल्लाय शिंबोऱ्याने. हा बघा, हा बघा, स्टॉप केलीस ना. बघा पहिलाच करकांडा आहे, आत्ताच अडकलाय तो.
हो.
तर मित्रांनो चला आता आपण जाले काढून घेऊया पटकन, कारण आता भरती बघा पाणी कमी झालेलं आहे. तर पटापट पटापट जाले काढून घेऊया. गवत सुद्धा भरपूर गुंतलेले आहे मित्रांनो. आज भरपूरच मच्छी मिळाली. तुम्हाला मागाशी दाखवली त्या जाल्यातली मच्छी आहे, तर आताची जालीतली जी मच्छी आहे ती पण तुम्हाला दाखवते. बघा माझ्या पाठीमागं आहे बघा, दिसते तुम्हाला. हे बघा किती मिळाले बघा. तर तुम्हाला तुम्हाला घरी जाऊन सर्व दाखवते मच्छी आज किती मिळाली ती. तर चला जाले पटापट धुते मी. हे बघा आज आपल्याला जाल्यामध्ये आपण शिबोटे लावले होते दोन, त्याच्यामध्ये मच्छी मिळाली बघा. मगाशी तुम्हाला दाखवली मच्छी, ती पण होती मच्छी, ती आता आम्ही खाऊन टाकली. आता ही बघा, ही आताची मच्छी बघा थोडी आहे ती तुम्हाला दाखवतो. हे बघा आज मिळालेली मच्छी बघा आपल्याला. हा बघा एक शिंबोरा सुद्धा आहे बघा, एकदम मेंगूल आहे आणि अर्धा मेन टाकलाय ना, आता जाल्यात अडकलेला भेटला आपल्याला एकदम नरम. हे बघा कटले सुद्धा आहेत, बोलटं आहेत, हा बघा करकांडे, आज वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळाले.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला आता मिळू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि असाच व्हिडिओ मला सपोर्ट करत राहा. बाय.